हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी तिथी येतात आणि चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर उद्या आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. उद्या 24 जुलै 2024ला बुधवारी संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्याला करायचं आहे. उद्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आहे. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने, उपासना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असं म्हटलं जातं. जेव्हा चतुर्थी तिथी मंगळवारच्या दिवशी येते तर त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि अंगारकी चतुर्थीचं महत्त्व हे वेगळंच असतं. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही देखील खूप महत्त्वाची असते. या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्या उपायाने दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न सर्व नष्ट होतील. तर हा उपाय काय आहे, कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहा, म्हणजे गणपती बाप्पा सर्व तुमच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण करतील. चला तर मग नक्की काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊया. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय असा आहे, आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर आपल्या घराच्या आसपास गाय नसेल तर हा उपाय कसा करायचा हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. गणपती म्हणजे आद्य पूजण्याचा मान असणारा देव. कोणतीही पूजा असो त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपतीची पूजा केलीच जाते. गणपती भक्तांच्या सर्व इच्छा आकांक्षा देखील पूर्ण करत असतो. भक्तांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, विघ्न दूर करत असतो. म्हणून गणपतीला सुखकर्ता आणि दुःखहर्ता असं म्हटलं जातं. तर हा उपाय आपल्याला यासाठी करायचा आहे की आपले लग्न जमत नाहीये, खूप दिवस झाले आपण स्थळं बघतोय आपल्या मुलासाठी मुलीसाठी, पण विवाहाचे योग जुळून येत नाहीये, किंवा लग्न होऊन खूप दिवस झाले आहे तरी संतान प्राप्ती होत नाहीये, मूलबाळ होत नाहीये, किंवा आपल्या मुलाबाळांची काही प्रगती होत नाहीये, खूप अभ्यास करतायत पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, कारण कष्टांना नशिबाची सुद्धा साथ असावी लागते. किंवा तुमच्या आयुष्यात एकामागून एक काहीतरी संकट येतच आहेत, तुम्ही खूप पैसा कमवत आहात पण पैसा टिकत नाहीये, तर यासाठी हा एक प्रभावी उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या या शुभ दिवशी करायचा आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यांना विघ्नहर्ता म्हटलं जातं. ते भक्तांच्या जीवनातील सर्व अडीअडचणी, अडथळे, संकट दूर करत असतात. त्याशिवाय ते विद्येचे देखील दैवत आहे. त्यामुळे मुलांचे जर काही करिअरमध्ये प्रॉब्लेम असेल, चांगला अभ्यास करत नसतील तर हा उपाय उद्याच्या दिवशी आपण नक्की करू शकता. हा उपाय करण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे हा उपाय. त्यासाठी आपल्याला गाय लागणार आहे. तुमच्या घरी गाय नसेल तर तुमच्या शेजारी आसपास गाय असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता किंवा एखाद्या गोशाळेत जाऊन हा उपाय करू शकता. तुम्ही शहरात राहत असाल तर गोशाळेत जाऊन हा उपाय करू शकता. चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं, आपले नित्यकर्म करून घ्यायची, स्वच्छतेची सर्व कामे करून घ्यायची आणि त्यानंतर आंघोळ करायची. कारण आंघोळ करून आपण शुचिर्भूत होत असतो आणि आंघोळीनंतर आपण परत जर झाडझूड स्वच्छतेची कामं केली तर आपल्या अंगावरती पुन्हा धूळ वगैरे आणि आपल्या मनात देखील नकारात्मक विचार येऊ लागतात. त्यामुळे सर्वप्रथम स्वच्छतेची कामं करून घ्यायची आणि त्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर शक्य झालं तर चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र नक्की परिधान करायचं. नंतर देवपूजा करायची, गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा, अथर्वशीर्षाचं पठण करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात देखील काही वस्तू टाकायच्या असतात, त्यामुळे देखील आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर या अगोदर पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघू शकता. आंघोळ वगैरे केल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची, अथर्वशीर्षाचं पठण करायचं. संकष्टी चतुर्थीच्या व्रताबरोबर उपासना देखील महत्त्वाची असते. ज्यांना उपवास करणं शक्य नसेल त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण उपवासच केला पाहिजे असं काही नाही, उपवास केला नाही तरी चालेल. साधे साधे उपाय करून तुम्ही गणपती बाप्पांना देखील प्रसन्न करू शकता, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवू शकता. पूजा झाली की त्यानंतर आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही गायीला या वस्तू खाऊ घालू शकता. त्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हळदी कुंकू अक्षता फुले घ्यायची, एक दिवा घ्यायचा, त्यासोबत धूप घ्यायचा आहे, एक पोळी घ्यायची, पोळीवरती एक गुळाचा खडा, भिजवलेली चणा डाळ ठेवायची आणि एक पाण्याने भरलेला कलश देखील आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारचं ताट केल्यानंतर जिथे कुठे गाय असेल त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. भले तुम्ही गोशाळेत जा, शेजारच्यांच्या घरी गाय असेल तर तिथे जा, किंवा तुमच्या दारासमोर गाय येऊन उभी राहत असेल तर त्यावेळेत तुम्ही पूजा केली तरीही चालेल. जिथे गाय असेल त्या ठिकाणी जायचं. गाय बसलेली असेल तर तिला उठवू नका, बसलेल्या गायची आपल्याला पूजा करायची आहे. उभी असेल तर उभ्या गायीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. सर्वप्रथम गायीच्या चारही पायाच्या खुरांवर आपल्याला पाणी टाकायचं आहे. कलशातील पाणी गायीच्या पायांवरती टाकायचं. बसलेली असेल तर तिला उठवू नका, पायाजवळ पाणी टाकून द्या. त्यानंतर गायीच्या कपाळाला हळद कुंकू अक्षता लावून घ्यायचं, धूप दीपाने गायीला ओवाळून घ्यायचं आणि जी पोळी आपण आणलेली आहे पोळीवरती गुळाचा खडा आणि भिजवलेली चणा डाळ आपण ठेवलेली आहे ती पोळी आपण गाईला खाऊ घालायची आहे. गाईला ज्यावेळेस तुम्ही पोळी खाऊ घालतात त्यावेळेस गाईची जीभ जर तुमच्या तळहाताला लागली तर ते अतिशय शुभ मानलं जातं.
गाईला पोळी खाऊ घातल्यानंतर शक्य झालं तर गाईला 5 किंवा 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि घरी यायचं आहे. समजा तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल, गोशाळा नसेल तर तुमच्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती असते. बहुतांश लोकांच्या घरात गायवासराची मूर्ती असते. देवघरात गायवासराची मूर्ती ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. तर तुम्ही त्या मूर्ती समोर ही जी काही सेवा सांगितली मी तुम्हाला ती सेवा तुम्ही त्या मूर्तीसमोर सुद्धा करू शकता. त्या मूर्तीलाच तुम्ही हळद कुंकू अक्षता लावून तिचे पाय थोडेसे पाण्याने स्वच्छ करून त्या मूर्तीलाच तुम्ही पोळी, गूळ आणि भिजवलेली चणाडाळ अर्पण करू शकता. ही सेवा तुम्ही घरी मूर्तीसमोर केली तरीही चालेल, पण जर प्रत्यक्षात गायच जर असेल आपल्या शेजारी जवळपास गोशाळा असेल तर तिथे जाऊन हा उपाय केला तर अतिशय उत्तम. आणि समजा तुम्ही मूर्तीजवळ ही सेवा केली, त्याला जो छोटासा नैवेद्य पोळी, गुळाचा खडा, चणा डाळ गाईला अर्पण करायचा आणि त्यानंतर 5-1 मिनिटांनी उचलून घेऊन तुमच्या घरात जर लहान मूलबाळ असेल तर त्या मुलाबाळाला तुम्ही तो नैवेद्य खाऊ घालू शकता, कारण लहान मूल हे देवाचं स्वरूप मानलं जातं. आणि समजा तुमच्या घरामध्ये लहान मूल नसेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून हा नैवेद्य खाल्ला तरीही चालेल.
हा उपाय केल्यामुळे गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं आपण ऐकलेलं आहे. त्यामुळे गोमातेची सेवा केल्यामुळे सर्व देवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपल्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होतात, आपलं नशीब उजळतं. त्याचबरोबर अखंड लक्ष्मीचा वास देखील आपल्या घरात राहतो. आपल्या घरातलं काही चिडचिडेपणा असेल, कोणाचा काही क्लेश असतील, वाद असतील किंवा मुलं अभ्यास करत नसतील तर जी काही अशी
संकटं असतील ती सर्व संकटं या उपायामुळे दूर व्हायला मदत होते. तर असा उपाय तुम्ही दर चतुर्थीला केला तरीही चालेल. त्यामुळे गोमातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, गणपती बाप्पांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर हा उपाय तुम्ही चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्कीच करा. कारण कधी कधी काय होतं की आपण सर्व प्रयत्न करत असतो, आपली प्रगती व्हावी अशी सर्वांचीच इच्छा असते किंवा आपण चांगला अभ्यास करावा अशी सर्वांचीच इच्छा असते, पण कधी कधी आपण खूप मेहनत करतो पण त्या मेहनतीचं फळ आपल्याला पाहिजे तसं भेटत नाही. मग अशा वेळेस असे हे छोटे छोटे उपाय देखील काम करत असतात. हे प्रभावी उपाय जर आपण केले तर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला नक्कीच मदत होते. म्हणून हे छोटे छोटे उपाय आपण पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने मनापासून करत राहायचे आहे. समजा तुमचे मुलं अभ्यास करत नसतील, त्यांची प्रगती होत नसेल, चिडचिडेपणा करत असतील तर त्यासाठी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिव्यांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा, कधी करायचा याबद्दलची माहिती मी अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.